नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag news. Vairag न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. संत तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष महाराज मोरे वय वर्षे 30 यांनी आज सकाळी राहत्या घरात आपलं जीवन संपवलं आहे. घरामध्ये गळफास घेत त्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात आणि वारकरी संप्रदायात एकच खळबळ उडाली आहे. देहू परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. आत्महत्येचे कारण समोर आले आहे. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक होता. त्यांचा नुकताच विवाह ठरला होता. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक होता. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले आहे. आर्थिक विवंचनेतून हा निर्णय घेतल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली आहे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Vairag news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Vairag news.